जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून केलेल्या गोळीबारामध्ये निष्पाप पर्यटकांना त्यांचा जीव गमवावा लागला. या हल्ल्यानंतर देशभरातून, जगभरातून पाकिस्तान विरोधात संतापाची लाट उसळलेली आहे आणि या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही असा पवित्रा भारतीय सरकारनं घेतलेला आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी सरकारनं पाकिस्तानी दूतावास बंद केला, सिंधू पाणी करार देखील स्थगित केला. याच्यानंतर LOC वरती पाकिस्तानी सैन्याकडून रात्रभर गोळीबार सुरू होता. पाकिस्तानच्या या कृतीला भारतीय सैन्याकडून जोरदार प्रत्युत्तर सुद्धा देण्यात आलेले आहे. नियंत्रण रेषेवरती असलेल्या पाकिस्तानी सैन्याच्या चौक्यांकडून हा गोळीबार सुरू आहे. या गोळीबारामध्ये भारताच्या बाजूनं काही नुकसान झालेलं नाही. आता या सर्व घडामोडीबाबतच भारत आणि पाकिस्तान युद्धाची शक्यता व्यक्त केली जाते. संपूर्ण देशामध्ये झालेल्या हल्ल्याचा बदला घेण्याची भावना आहे आणि पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी पावलं उचलली जात असतानाच पंतप्रधान महोदयांनी दहशतवाद्यांना थेट इशारा दिला आहे. आता कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा दिली जाणार असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेमध्ये म्हटलेलं आहे. आज आपण माहिती घेऊयात की दोन्ही देशांदरम्यान युद्ध होईल काय, कालपासून काय चर्चा सुरू आहे, दोन्ही बाजूंकडून काय स्टेटमेंट्स आलेली आहेत, भारत आणि पाकिस्तान यांची तुलनात्मक ताकद किती आहे आणि इंटरनॅशनल लेवलवरती या युद्धाच्या मुद्द्यावरती काय बोललं जातंय, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. निरपराध पर्यटकांवरील हल्ल्यामुळं समाज माध्यमांपासून प्रसार माध्यमांपर्यंत आणि सामान्य नागरिकांपासून राजकीय नेतृत्वापर्यंत सर्वांचा एकच प्रश्न आहे की पाकिस्तानला धडा केव्हा शिकवला जाणार. पाकिस्तानी नेतृत्व कितीही नाकारत असलं तरी सुद्धा निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या या हल्ल्यामागं पाकिस्तानचाच हात आहे. हल्लेखोरांपैकी काही जण पाकिस्तानी असल्याचे पुरावे देखील हाती लागलेले आहेत. त्याच्यामुळं यावेळी पाकिस्तानचा काय तो एकदाचा सोक्षमोक्ष लावूनच टाका अशी जनतेची भावना आहे. खुद्द काश्मीर खोऱ्यातील जे जनता आहे त्यांनी सुद्धा मेणबत्ती मोर्चे काढलेले आहेत, बंद पाळलेला आहे, निषेध नोंदवलेला आहे. काश्मीरमध्ये दहशतवादाविरोधात उत्स्फूर्तपणे बंद पाळण्यात आला, जी फार महत्त्वाची घटना आहे. काल बिहारमध्ये राष्ट्रीय पंचायत राज दिवसाच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलत होते, तेव्हा ते म्हणाले की मी संपूर्ण जगाला सांगू इच्छितो की भारत प्रत्येक दहशतवाद्याला आणि त्यांच्या पाठीराख्यांना शोधून काढेल आणि त्यांना शिक्षा करेल. ज्यांनी हा हल्ला केला आहे त्या दहशतवाद्यांना आणि हल्ल्याचं कट कारस्थान रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेपेक्षाही मोठी शिक्षा मिळणार आहे. पुढे ते म्हणाले की शिक्षा महत्त्वपूर्ण आणि कठोर असेल, ज्याचा या दहशतवाद्यांनी कधीही विचार केलेला नसेल. आता या झालेल्या भ्याड हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती भारताकडून मगाशी सांगितलं तसं सिंधू जल करार स्थगित करण्यात आलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारतात येण्यासाठी व्हिसा कायमचा बंद केलेला आहे. अटारी वाघा बॉर्डर 1 मे पर्यंत बंद आहे. भारतातील पाकिस्तानी दूतावास बंद करण्यात आलेला आहे. पाकिस्तानी नागरिकांना भारतामध्ये येण्यास बंदी असे निर्णय तातडीने घेतले गेलेले आहेत. आता सिंधू जल करारातील आपलं हक्काचं पाणी थांबवणं किंवा अन्यत्र वळवणं ही युद्धकृती मानली जाईल असं पाकिस्तानने याच्यावरती म्हटलेलं आहे. तसंच सिमला करारासह सर्व करार स्थगित केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे आणि पाकिस्तानी हवाई हद्द भारतीय विमानांना बंद केल्याचं सुद्धा पाकिस्तानकडून जाहीर करण्यात आलेलं आहे. म्हणजे जशास तसं उत्तर देण्याची त्यांनी भूमिका घेतल्याचे दिसून येते. अजून एक मुद्दा असा आहे की पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत कठोर पावलं उचलू शकतो अशी शक्यता आता पाकिस्तानच्या वरिष्ठ मुत्सद्दी जे आहेत किंवा त्यांचे जे वरिष्ठ जाणकार आहेत त्यांनी सुद्धा मान्य केलेली आहे. 7 दिवसांमध्ये काहीतरी मोठं होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आणि त्याच्यामुळे पाकिस्तान सरकार आणि लष्कर सज्ज अवस्थेत आहे अशी माहिती समोर येते. या सर्व घडामोडी याचे संकेत देत आहेत की भारत आपल्या सुरक्षेसंदर्भात कोणतीही तडजोड करणार नाही, कोणतीही ढिलाई ठेवणार नाही आणि आवश्यक तेव्हा निर्णायक कृती करण्यासुद्धा मागं हटणार नाही. पाकिस्तानचे भारत आणि जर्मनीमधील माजी उच्चायुक्त अब्दुल बासित अली यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे. ते काय म्हणतात ते सांगतो. पाकिस्तानी वृत्तपत्र the express Tribune याला दिलेल्या मुलाखतीमध्ये बासित म्हणाले आहेत की भारत 7 दिवसात पाकिस्तान विरुद्ध कठोर लष्करी कारवाई करू शकतो. ही कारवाई सीमावर्ती भागात असलेल्या दहशतवादी लॉन्च पॅड्सवरती होऊ शकते. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अलीकडील भाषणाचा संदर्भ देत सांगितलेला आहे की भारत काहीतरी मोठं करण्याच्या तयारीमध्ये आहे. ते पुढे हेही म्हणाले आहेत की सीमेपलीकडून अचानक हल्ला होऊ शकतो. भारत नंतर सांगेल की त्यांनी दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्याच्यामुळे पाकिस्तानला कायद्याचे आणि अंतर्गत सुव्यवस्थेचे मोठे आव्हान निर्माण होऊ शकते. आता या सर्व ताज्या ज्या घटना आहेत, झालेला हल्ला जो आहे, यासोबतच दोन्ही बाजूने ज्या काही प्रतिक्रिया किंवा जे काही स्टेटमेंट्स येत आहेत त्याच्यावरती ते असं म्हणतायत की उलटी गिनती सुरू आहे आणि त्यांनी पाकिस्तानच्या सरकारला सावध राहण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे. पहलगाममधला दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारत सरकारनं काही महत्त्वपूर्ण लष्करी हालचाली सुद्धा केलेल्या आहेत. विशेषतः भारतीय नौदलानं अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणामध्ये आपली उपस्थिती वाढवलेली आहे, ज्याच्यामुळं पाकिस्तान सरकारमध्ये सध्या खळबळ माजलेली दिसून येते. अब्दुल बसीत यांनी याच पार्श्वभूमीवरती आपली चिंता व्यक्त करत भारताच्या आधीच्या अनुभवांचा संदर्भ दिलेला आहे. म्हणजे 2016, 2019 यावेळेसचा त्यांनी संदर्भ दिलेला आहे आणि त्या वेळेस झालेल्या हल्ल्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक कशा पद्धतीने केला हे सुद्धा त्यांनी सांगितलेले आहे. आता या सर्व परिस्थितीमध्ये दोन्ही देशांनी ॲग्रेसिव्ह भूमिका घेतल्याचं दिसून येते. म्हणजे इकडून एखादं स्टेटमेंट आलं की तिकडून सुद्धा एखादं स्टेटमेंट आलेलं आपल्याला दिसून येते. तरी सुद्धा या क्षेत्रातील तज्ज्ञांनुसार फुल स्केल युद्ध दोन्ही देशांदरम्यान होण्याची शक्यता कमीच आहे, कारण युद्धासाठी पोषक आर्थिक परिस्थिती दोन्ही देशांची नाहीये आणि मनुष्यबळाची हानी होण्याची भीती ही वेगळीच आहे.
पाकिस्तानशी तुलना करता भारताची परिस्थिती खूप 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 चांगली आहे, तरी सुद्धा शक्यता युद्ध होण्याची फार कमी आहे असं तज्ज्ञ सांगतात. असं जरी असलं तरी सुद्धा दोन्ही देशांदरम्यानची परिस्थिती ही येणाऱ्या काळामध्ये नाजूक असेल आणि कोणत्याही पद्धतीची केलेली चूक ही पाकिस्तानसाठी महाग पडू शकते याची जाणीव खुद्द पाकिस्तानला सुद्धा आहे आणि म्हणून सध्याची सिच्युएशन टेन्स आहे. वैयक्तिक पातळीवरती प्रत्येकाला युद्ध व्हायलाच हवं, एकदाच काय तो पाकिस्तानचा सोक्षमोक्ष लावून टाका अशी भूमिका जरी असली तरी सुद्धा युद्ध हा काही पर्याय नाही असा इशारा तज्ज्ञ या निमित्ताने देताना दिसून येतात आणि यामागची कारणं सुद्धा ते देत आहेत. म्हणजे बघा, पहिलं कारण असं आहे की दोन्हीही देश अण्वस्त्र सज्ज आहेत आणि युद्ध झाल्यास होणारी हानी ही दोन्ही बाजूंकडून न भरून येणारी असणार आहे. दुसरं कारण आहे जागतिक दबावाचं. अमेरिका, चीन, युनायटेड नेशन्स यांचा दहशतवाद विरोधी कारवाईला सपोर्ट जरी असला तरी सुद्धा युद्धाला मात्र त्यांचा विरोध आहे. तिसरं कारण आहे आर्थिक किमतीचं. गेल्या दशकभरापासून केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आल्यापासून भारताचा फोकस हा फक्त आणि फक्त आर्थिक महासत्ता होण्यावरती आहे. 2047 पर्यंत भारताला जगातील एक महत्त्वाची सत्ता म्हणून त्यांना भारताला समोर आणायचं आहे आणि युद्ध केल्यास मूळ मार्गावरून थोडंसं मागं जावं लागू शकतं याची जाणीव पुरेपूर सरकारला असणार. चौथं कारण म्हणजे या अगोदर सुद्धा 2016 2019 मध्ये असे हल्ले झालेले होते, त्यावेळेस सुद्धा भारताने संयमी भूमिका घेतलेली होती, सर्जिकल स्ट्राईक केला होता, एअर स्ट्राईक केला होता, पण युद्ध करण्याची युद्धखोर भूमिका त्यावेळेस सुद्धा भारताने घेतलेली नव्हती. आता हे सगळी कारणं आपण मान्य जरी केली तरी सुद्धा या मुद्द्यावरून चिंता व्यक्त केलीच जाते, कारण की दोन्ही बाजूंनी या विषयावरती ॲग्रेसिव्ह स्टेटमेंट केले जात आहेत. भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचा शोध घेऊन त्यांचा खात्मा करण्याची भूमिका घेतलेली आहे. यासोबतच भारताने सिंधू नदी जलवाटप करार जो आहे तो आपल्या बाजूने स्थगित केलेला आहे. पाकिस्तानने त्यांच्या बाजूने शिमला करार स्थगित केलेला आहे. कालपासून सीमेवरती गोळीबार सुद्धा सुरू आहे आणि ही अशी परिस्थिती सध्या आहे जी एकूण टेन्स आहे. एक फॅक्ट सांगतो, म्हणजे दोन्ही देशांमध्ये एक साम्य असं आहे की निवडणुकांच्या आधी दोन्ही देशांमध्ये राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेम हा मुद्दा चर्चेला येतो. भारतामध्ये बिहार आणि पश्चिम बंगालमधील निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती घडलेल्या या घटनेमुळे झालेल्या या हल्लेमुळे या मुद्द्याला बळ मिळतं असा आरोप सुद्धा होताना दिसतोय. आता याच वेळेस ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, ती म्हणजे अशी की भारत पाकव्याप्त काश्मीर ताब्यामध्ये घेऊ शकतो किंवा परत एकदा सर्जिकल स्ट्राईक करू शकतो. जागतिक पातळीवरती जिथे जिथे संधी मिळेल त्या प्रत्येक ठिकाणी भारत आपल्या ताकदीच्या बळावरती पाकिस्तानची कोंडी करून त्याला एकटं पाडू शकतो आणि पाकिस्तानवरती निर्बंध लादण्यासाठी प्रयत्न सुद्धा करू शकतो. आता दोन्ही देशांची थोडीशी तुलना करूयात, म्हणजे जर का युद्ध झालं तर कोणाची किती ताकद आहे ते आपण बघूयात. भारताचं आजच्या दिवशीचं एकूण सैन्य आहे 14.5 लाखांच्या आसपास आणि पाकिस्तानचं आहे फक्त 6.5 लाख. भारताचं संरक्षणावरचं बजेट आहे तब्बल 6.5 लाख कोटी रुपयांचं, तर पाकिस्तानचं आहे फक्त 87,000 कोटी रुपयांचं. न्यूक्लिअर वेपन्स जर का बघायचे म्हटलं तर भारताकडे 160च्या आसपास आहेत आणि पाकिस्तानकडे 165च्या आसपास. भारताकडे लढाऊ विमानं 600च्या आसपास आहेत, ज्याच्यामध्ये राफेल, तेजस यांचा समावेश आहे, तर पाकिस्तानकडे लढाऊ विमानं जी आहेत ती 350च्या आसपास आहेत. समुद्रामार्गे आक्रमण करण्यासाठी भारताजवळ जवळपास 295 जहाजं आहेत, तर पाकिस्तानकडे फक्त 100. तसंच भारताकडे 16 पाणबुड्या आहेत आणि पाकिस्तानकडे 9. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारताकडे इस्रोचं बॅकिंग असलेलं स्ट्रॉंग सॅटेलाइट सपोर्ट आहे, यासोबतच DRDOची लेटेस्ट टेक्नॉलॉजी आहे आणि पाकिस्तान अशा कोणत्याही पद्धतीच्या सपोर्टसाठी दुसऱ्या देशांवरती अवलंबून आहे. या तुलनेतून आपल्याला हे स्पष्टपणे दिसतंय की स्केल, टेक्नॉलॉजी आणि रिसोर्सेस याच्यामध्ये भारत सहजपणे पाकिस्तानला डॉमिनेट करू शकतो. पाकिस्तान हा मुख्यतः बाहेरून मिळणाऱ्या मदतीवरती अवलंबून आहे. आता तुलना जर का करायची असेल तर अजून एका मुद्द्याची सुद्धा आपण करू शकतो, ती आहे आर्थिक आघाडीवरची तुलना. तर बघा, भारताचा नॉमिनल GDP हा जवळपास 3.7 ट्रिलियन डॉलरचा आहे आणि पाकिस्तानचा आहे फक्त 500 बिलियन डॉलरचा. याच्यापेक्षा जास्त आपला फक्त फॉरेक्स रिझर्व्ह आहे. भारतातील महागाईचा दर हा 4% आसपास आहे आणि पाकिस्तानमधला आहे 29% आसपास, म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये तिथे महागाई आहे. आणि याच मुद्द्यावरून पाकिस्तानमधील सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष हटवण्यासाठी पाकिस्तानने हा हल्ला केला असेल किंवा करून घेतला असेल असं सुद्धा म्हटलं जाते. नॉमिनल टर्ममध्ये जर का बोलायचं म्हटलं तर भारताची अर्थव्यवस्था पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेपेक्षा 7 पट मोठी आहे. भारताचा फॉरेक्स रिझर्व्ह स्ट्रॉंग आहे आणि याच्या अगदी विरोधात पाकिस्तानमध्ये महागाई मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांच्यावरती कर्ज मोठं आहे आणि अवघं 1-2 महिने पुरेल इतकंच त्यांच्याकडे परकीय चलन उपलब्ध आहे. पाकिस्तान भारताबरोबर युद्ध करण्याच्या परिस्थितीमध्ये बिलकुल नाही. त्यांची किती जरी इच्छा असली तरी सुद्धा 29% महागाई, अगदी पिठाला महाग झालेली जनता युद्धामुळं अजून परेशान होऊ शकते. फक्त 20 बिलियन डॉलरचं त्यांच्याकडे फॉरेक्स रिझर्व्ह आहे. IMFने पाकिस्तानला मागच्या वेळेस कर्ज देताना काही कडक निर्बंध त्यांच्यावरती लादलेले आहेत, ज्याच्यामध्ये मिलिटरीवरचा खर्च कमी करण्याचा सगळ्यात महत्त्वाचा त्यांना आदेश देण्यात आलेला आहे. मी मगाशी म्हटलं तसं पाकिस्तान त्यांच्या सुरक्षेसाठी बाहेरून येणाऱ्या मदतीवरती अवलंबून आहे. मग जर का त्यांनी त्यांच्या संरक्षणासाठी येणाऱ्या काळामध्ये काही ॲम्युनेशन म्हणा किंवा काही शस्त्रास्त्र जर का आयात करायची म्हटली तर गेल्या काही वर्षांमध्ये पाकिस्तानी रुपयाचं झालेलं अवमूल्यन पाहता त्यांना ते प्रचंड अवघड आहे, त्यांच्यासाठी ते प्रचंड खर्चिक ठरू शकतं. भारतासमोर पाकिस्तान कुठंच उभं राहत नाही. हवाई क्षमता घ्या, सागरी क्षमता घ्या, मिसाईल सिस्टीम घ्या, सायबर कॅपॅबिलिटीज घ्या किंवा संरक्षणासाठीचं एकूण बजेट घ्या.
पाकिस्तानची एकूण मिलिटरी सिस्टीम ही आजच्या दिवशी चीनवरती अवलंबून आहे आणि याच्या अगोदर ती अमेरिकेवरती अवलंबून होती. हा त्यांच्यासाठीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणताही देश, अगदी चीन सुद्धा पाकिस्तानकडून केल्या जाणाऱ्या युद्धाला समर्थन देत नाही, त्यांच्या इथून चालवल्या जाणाऱ्या दहशतवादाला समर्थन देत नाही. याच्या अगदी उलट पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद हा संपूर्ण जगासाठी डोकेदुखी सुद्धा ठरलेला आहे. पाकिस्तानकडून येणाऱ्या काळामध्ये केली जाणारी कोणतीही आगळीक याच्यामुळं पाकिस्तानवरती जागतिक निर्बंध लादले जाऊ शकतात आणि त्यांना आर्थिक आघाडीवरती बहिष्काराला सुद्धा सामोरं जावं लागू शकतं. पाकिस्तानकडे अण्वस्त्र आहेत हे आपण मान्य केलंच पाहिजे, मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे अण्वस्त्र आहेत. पण असं जरी असलं तरी सुद्धा पाकिस्तानने जर का प्रथम वापर केला अण्वस्त्रांचा तर जगभरातील सत्ता पाकिस्तानवरती आक्रमण करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. खुद्द पाकिस्तानमध्ये आजच्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय अस्थिरता आहे. बलुचिस्तानचा मुद्दा पेटलेला आहे, महागाई पीक पॉईंटवरती आहे आणि याच्यामुळे जनतेमध्ये नाराजी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये युद्ध त्यांच्याच अंगलट येण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि युद्धासाठी तेथील जनता तयार सुद्धा होणार नाही असं सांगितलं जाते. आणि याच्यामुळं पाकिस्तान भारताच्या फक्त कुरापती काढू शकतो, युद्ध करू शकत नाही असं तज्ज्ञ सांगतायत. United Nations, America, United Kingdom, चीन या सर्वांनी पहलगाम हल्ल्याचा निषेध केलेला आहे. पण मुद्दा चर्चेने आणि सामोपचाराने सोडवण्याचा सल्ला सुद्धा त्यांनी दिलेला आहे. रशियाने दोन्ही देशांदरम्यान चर्चा घडवून आणण्यासाठी मध्यस्थी करण्याची सुद्धा भूमिका घेतलेली आहे. याच्यातून हेच लक्षात येते की दहशतवादाचं समर्थन पाकिस्तान सोडून इतर कोणताही देश करत नाहीये. याच वेळेस हे देश भारताचं सार्वभौमत्व आणि भारतीय नागरिकांचे अधिकार याचं रक्षण करण्यासाठी भारताला सपोर्ट करतायत, पण युद्ध नको, चर्चेने प्रश्न सोडवा अशी सर्वांची भूमिका आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही मुद्द्यांवरती भारत पाकिस्तानपेक्षा सरस आहे, याच्याविषयी दुमत असण्याचं काहीही कारण नाही. भारताला सुद्धा युद्ध नको आहे, पण भारत दहशतवाद सहन करणार नाही आणि त्याच्यासाठी योग्य तो संदेश भारताकडून नक्कीच दिला जाईल आणि त्याच्यासाठी योग्य ती कृती नक्कीच केली जाईल असं सध्याचं एकूण चित्र आहे. आता ही माहिती तुम्हाला जर का आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.